शासकीय माध्यमिक आश्रमशाळा चास, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर या शाळेमध्ये 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आलाय. हा दिवस शाळेमध्ये साजरा करण्याचा हेतू हाच की विद्यार्थ्यांना या दिवसाचं महत्त्व कळावं. आदिवासी दिवस का साजरा केला जातो, या दिवसाचे महत्त्व काय हे समजावून सांगण्याकरिता शाळेमध्ये हा कार्यक्रम आयोजित केला जातो. या कार्यक्रमाचे नियोजन तसेच सर्व कामकाज पाहण्याचे काम GM Gahale sir, Kandharkar sir, DR Shinde, Padghe sir, Sankare sir, Tokare madam या सर्वांनी मोठ्या जबाबदारीने पूर्ण केले. आदिवासी दिन साजरा करण्यात यावा यासाठी 4-5 दिवस आधी सर्व शिक्षकांनी अथक परिश्रम घेतले. वेळेत सर्व विद्यार्थ्यांकडून कार्यक्रमाची संपूर्ण तयारी करून घेतली. मोठ्या संख्येने मुलांना कार्यक्रमामध्ये भाग घेण्यास प्रोत्साहित केले व लेझिम व तारपा नृत्य शिकवून त्यांना या दिवसासाठी पूर्णपणे तयार केले. आदिवासी संस्कृतीची वेशभूषा, कलाकुसर तसेच देवी देवतांची माहिती, प्रसिद्ध लोकनृत्य तारप या सर्वांची माहिती जगाला समजावी व आदिवासी संस्कृती संपूर्ण जगापुढे यावी म्हणून अशा शाळा तसेच सार्वजनिक कार्यक्रमामधून आदिवासी दिन साजरा करून ही संस्कृती दाखवली जाते. शाळेतील विद्यार्थ्यांची ही कला शैली तेथील स्थानिक लोक आवर्जून पाहावयास आले होते. त्याचप्रमाणे गावच्या रस्त्यावर लोकनृत्य तारपा याचे प्रदर्शन करत असताना कितीतरी स्थानिक नागरिक व बाहेरून येणारे वाहन चालक वाहन रस्त्यात थांबवून या नृत्याचा आनंद घेत होते. 9 ऑगस्ट हा दिवस संपूर्ण आदिवासी समाज मोठ्या उत्साहाने साजरा करतात. स्थानिक नागरिक आदिवासी संस्कृतीचा झेंडा वाहनांना लावून संपूर्ण गावामध्ये फिरत होते. आदिवासी ही केवळ जात नसून ती एक ओळख आहे. वेशभूषा, राहणीमान तसेच रोजच्या जेवणातील आहार तसेच भाषा, राहणीमान या सर्वांमधून आदिवासी संस्कृती जगावेगळी दिसते. संस्कृतीचे दर्शन या शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षक यांनी आपल्यासमोर या दिवशी मांडून या दिवसाचे महत्त्व अजून वाढवले आहे. आदिवासी संस्कृतीमध्ये वारली पेंटिंग तसेच तरपा नृत्य सुप्रसिद्ध आहे. वेगवेगळा पेहराव तसेच नृत्य लोकांना आकर्षक वाटणारा असतो. शाळेतील विद्यार्थी असाच पेहराव या दिवशी करताना दिसत आहेत. त्याचप्रमाणे लेझिम नृत्य देखील आपल्याला बघायला मिळाले आहे. शाळेतील विद्यार्थ्यांची ही कला शैली तेथील स्थानिक लोक आवर्जून पाहावयास आले होते. 9 ऑगस्ट हा दिवस संपूर्ण आदिवासी समाजामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो. हा दिवस म्हणजे खूप मोठा उत्सव असं समजलं जातं आणि म्हणून हा दिवस उत्सवासारखा साजरा केला जातो.
पालघर जिल्हा आदिवासीचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. या दिवशी प्रत्येक शाळेमध्ये हा दिवस उत्साहाने साजरा केला जातोय. मुलांना कमरेला आंब्याची पाने तसेच मुलींना केसामध्ये आंब्याची पाने लावून तारपा नृत्य करत असतात. मोखाडा तालुक्यातील शाळेमध्ये आज या प्रकारेच पेहराव करून हा दिवस साजरा करण्यात आलेला आहे. विद्यार्थ्यांना संपूर्ण गावभर रॅली काढून त्यासोबत आदिवासी दिनाच्या घोषणा देत संपूर्ण गावामध्ये फिरवण्यात आले. विद्यार्थिनींनीही या कार्यक्रमाचा आनंद घेतलाय. तसेच स्थानिक लोकांनीही आपली हजेरी लावत हातची कामं सोडून या मुलांना बघण्यासाठी रस्त्यावर येऊन गर्दी केली. मोठ्या उत्साहाने हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. या दिवसानिमित्त गावातील नागरिकांनी देखील सहभागी होऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच आदिवासींचे झेंडे देखील फिरवण्यात आले. स्थानिक नागरिक सुद्धा मोठ्या उत्साहात होते. हे सर्व दृश्य आपण या व्हिडिओमधून पाहू शकतो. PrabandhBhumi महाराष्ट्रासाठी दर्शना वळवी, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.